नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्लॉग म्हणजे आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आज आपण नवीनच काहीतरी ट्राय करतोय. तर जे delivery boys आहेत म्हणजे Swiggy, झोमॅटो, अदरवाईज जे काही delivery boys आहेत, तर त्यांचा एक म्हणजे तुम्हाला जर पार्ट टाईम job करायचा असेल किंवा एक job चालू करायचा असेल तर मित्रांनो किती रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो किंवा पार्ट टाईम करून तुम्ही किती त्यामागे पैसे कमवू शकता, तर हेच आपण आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माझा मित्र आहे, तर आज आपण त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करणार आहोत आणि दोन तीन तास आपण त्याच्याबरोबर फिरणार आहोत आणि त्या दोन तीन तासामध्ये किती रेव्हेन्यू जनरेट होतो हे आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप मस्त होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि जर व्हिडिओ असेल तर नक्कीच लाईक करा. तर चला आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्र हो, आता वाजले साडेदहा आणि आपण आता चाललेलो आहोत रत्नागिरीमध्ये. तर मित्र आता रत्नागिरीमध्ये आलेला आहे आणि फोन आला होता मला, तर आता त्याच्यासोबत आपण जाणार आहोत आणि सगळं काही एक्सप्लोअर करणार आहोत. तर व्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. तर चला आपण जाऊया आता रत्नागिरीमध्ये. तर मित्रांनो, आपण आता निघालेलो आहोत रत्नागिरी जाण्या रत्नागिरीमध्ये जाण्यासाठी आपण आलेलो आहोत. आता पगरटवरच आहे, थोडी घाईघाई झाली कारण सक्षमला काम होतं. तर बघा, हा सक्षम आहे, तर हा करतो आणि आता Swiggy च आहे आणि पहिलीच ऑर्डर रिसीव्ह केला नाही कारण थोडा लेट झाला होता, काम होतं सो म्हणून लेट झाला. आणि आता आपण पहिली ऑर्डर पडलेली आहे, पहिली ऑर्डर टाकायला चाललो आपण. आता कुठे जायचं सक्षम आपल्याला?
नाचणे.
नाचण्यात ना. तर सुरुचीमधली ऑर्डर होती आणि आपण आता चाललो आहे तिकडे नाचण्यामध्ये टाकायला. तर व्लॉगमध्ये थोडी गडबड झाली कारण थोडा गडबडीत व्लॉग शूट करायला लागतोय. तर तर मित्रांनो, पोचलेलो आपण आता नाचण्यामध्ये, पॉवर हाऊसच्या इकडे आहेत आणि इकडच्या साईडलाच ऑर्डर आहे कुठेतरी. मित्रांनो, पहिली ऑर्डर देऊन झालेली आहे आणि आता आपण चाललेलो आहोत. आता काय ऑर्डर पडलेली नाही आहे, पुढे जाऊया. तर मित्रांनो, पहिली ऑर्डर आहे ती प्लेस करून झालेली आहे, देऊन झालेली आहे. आणि सक्षम सक्षम तर आत्ताच लागलाय, नवीन नवीनच आहे जॉईनिंग.
हां.
आणि कसं काय असतं Swiggy मध्ये?
तर अकरा ते अकरा टायमिंग आहे बरोबर. फुल टाईमची I D अकरा ते हां, पार्ट टाईम म्हटलं तर सात ते अकरा पडते.
Tu full time करतोस? अच्छा अच्छा, असं आहे, म्हणजे नंतर कॉलेज करून वगैरे पण करता येतं पार्ट टाईममध्ये.
येतं येतं येतं.
तर आता आपण पहिली ऑर्डर दिली, ती गडबडीत झाली.
हां.
तर आता त्या ऑर्डर मागे किती मार्जिन आलं तुझं,
पैसा ही पैसा होगा.
वीस रुपये.
म्हणजे किती? वीस रुपये.
हां, दाखवू शकतो ना.
जरा ॲप्लिकेशन दाखवू शकतोस तू? असं ॲप्लिकेशन आहे.
ही आपली पहिली ऑर्डर, एक ऑर्डरने आपला इन्सेंटिव्ह असतो.
हां,
इन्सेंटिव्ह तर आपले दोनशे पंचवीस झाले की एकशे पंचवीस मिळणार.
अच्छा,
तीनशे पंचवीस झाले की एकशे पंच्याहत्तर मिळणार आपल्याला. चारशे पंचवीस झाले की दोनशे पंचवीस मिळणार.
हम्म.
पाचशे पंचवीस झाले की दोनशे पंच्याहत्तर आणि सहाशे पंचवीस झाले की पाचशे. प्लस आपल्याला लॉग इन बोनस असतो इथे.
तर मित्र हो, आता आपण थांबलेलो आहोत मारुती मंदिर सर्कलच्या इथे. बघा इथेच आहोत आपण आता. आणि इथे थांबलो, ऑर्डर यायची तर वाट बघतोय, कारण जवळपास असलं की पटपट ऑर्डर पडत जातात. सक्षम बोलतोय. बघूया आता किती वेळात ऑर्डर पडते आणि आज म्हणजे तीन साडेतीनपर्यंत किती ऑर्डर आपण पिकअप करतोय. तो आता के एफ सीच्या इथे म्हणजे मायनाक्यामध्ये होतो आणि आता ऑर्डर पडलेली आहे. सेकंड ऑर्डर कुठे Saksham?
Silver pan
Silver span. Okay, पोहोचलेलो आपण आणि मायनाक्यातच आहे. समोर पाहू शकता इथेच आहे. चाललेला हा बघा सक्षम, घेतलेली ऑर्डर. आणि न्यायची कुठे रे?
समृद्धी अपार्टमेंट
कुठे?
पुष्पेंद्र नगर.
पुष्पेंद्र नगर इथे. आणि आता चालला सक्षम ऑर्डर द्यायला.
देऊन येते.
हा किती?
वीस.
वीस.
पाऊस असेल तर आपला इन्कम जास्त.
अच्छा. तर आपण आता म्हणजे किती वाजता सांगतो तुम्हाला, तिथनं खालती आलेलो आणि इथे परत थांबलेलो के एफ सीच्या इथेच. बघा के एफ सी समोरच आहे. आणि आता तिसरी तिसरी ऑर्डर पडलेली आहे, म्हणजे आता ऑर्डर पडतच जातात.
जलवा है हमारा यहाँ.
तर तिसरी म्हणजे एक आधी होऊन गेली, मी शूट नाही केली. तर हॉटेल आमंत्रण बघा इथे बाजूलाच आहे, के एफ सीच्या बाजूला. तर तिथली ऑर्डर पडलेली आहे. हा बघा सक्षम ऑर्डर घेऊन आलेला आहे. अरे कुठे द्यायची आहे सक्षम?
तो नाचणे
नाचण्यात? मित्रांनो जसं वाटतं ना तसं सोपं नाही, कारण काय काय वेळेला लोकेशन आहे ना वेगळंच दाखवतं काहीतरी. द्यायचे
बी झिरो सेवन
बी झिरो सेवनला चौथी ऑर्डर देऊन झालेली आहे. किती?
तीस.
तीस. तीस रुपये भेटलेले आहेत त्याच्या ऑर्डर मागे. पी एसचा असा विषय होता की मगाशी आपण गेलेलो ना, तिकडची अपार्टमेंट होती दुसऱ्या साईडला आणि तिकडनं जायला रोड होता दुसऱ्या साईडने, आणि <laughs> लोकेशनमध्ये दाखवत होतं घराच्या रोडमधनं जायचं, म्हणजे घराच्या लेनमधनं जायचं. काय विषय आहे. अडीच वाजता झाले आहेत. हा बघा ऑर्डर पडलेली आहे. कुठली ऑर्डर आहे
मालवण परकार हॉस्पिटलच्या इथे.
हे बघा, वा मालवण हॉटेल आहे. तर इथली ऑर्डर आहे. सक्षम चाललाय.
आलेले आता पस्तीस रुपये भेटलेत.
पस्तीस रेन सर्च पंधरा.
हे बघा, पाऊस आला ना त्याच्यामुळे पंधरा रुपये एक्स्ट्रा.
अच्छा.
तर मित्रांनो जवळजवळ आता तीन वाजत आले आहेत आणि आता परत आपण चाललोय कुठे? मारुती मंदिरला की मारुती मंदिर. तर मित्रांनो अं, सक्षम मला सांग, आता आपल्याला फक्त पाच ऑर्डर भेटलेले आहेत.
हा
तर दिवस म्हणजे सकाळी तू अकरा नंतर वगैरे स्टार्ट करतोस, त्याच्यानंतर किती जेमतेम एवढ्याच भेटतात तुला ऑर्डर, पाच किंवा सहा वगैरे पडली?
बरोबर. हे पडली.
हे बघा ऑर्डर पडलेली आहे, आता सायरन वाजलेला आहे. आत्ताची सहावी तीन वाजेपर्यंत. आणि जवळजवळ सक्षम तू चार वाजता जेवायला जातोस ना?
बरोबर.
चार वाजता जेवायला जातो, तेव्हा त्याचा ब्रेक असतो. तर बघूया आपण चार वाजेपर्यंत किंवा साडेतीन पर्यंत आपण थांबणार आहोत. चला आता ही ऑर्डर भेटलेली आहे ती घेऊया. मित्रांनो इथली ऑर्डर आहे विवास किचनच्या इथली ऑर्डर घेतलेली आहे सहावी. कुठे जायचे?
बघू द्या ते शिवाजी स्टेडियम.
कोहिनूर प्लाझा, हे जवळच आहे. चला तर मित्रांनो जवळजवळ आता साडेतीन वाजले आणि थोडा लेट झाला इथे, थांबायला लागला थोडा, जाऊया चला. तर मित्रांनो ही सहावी ऑर्डर आहे आत्ताची आणि जवळजवळ साडेतीन वाजले आहेत. तर मित्रांनो आपला पण टाइम संपत आलेला आहे आणि अकरा वाज अकरा वाजता सुरुवात केलेली, अकरा साडे अकराला जरा लेट केलेली आज, कारण सक्षमला काम होतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतरची आजची साडेतीन वाजेपर्यंतची ही सहावी ऑर्डर मध्ये आलेलो आहोत आणि आता थोड्या वेळानं आपण जेवायला सुद्धा जाणार आहोत. म्हणजे सक्षम त्याच्या घरी आणि मी झालो घरी, कारण आपला साडेतीनचा टायमिंग होता, साडेतीन पर्यंत बोललो होतो तसं साडेतीन पर्यंत व्हिडिओ घेतलेला आहे. तर सक्षम दिवसभरात तुझ्या म्हणजे आत्ताच्या ह्या टायमिंगपर्यंत दुपारी जेवायला जाईपर्यंत तुझे किती ऑर्डर होतात?
सात ते आठ ऑर्डर.
सात ते आठ. आजच कमी झाले आहेत, कारण काय काय वेळेला जास्त ऑर्डर सुद्धा मिळतात, काय काय कमी सुद्धा मिळतात.
होय मिळतात.
हां, त्यामुळे दहा म्हणजे आठ एक तरी ऑर्डर होतातच. ऑर्डर केलेल्या त्या सहा ऑर्डर मागे आपल्याला किती रेव्हेन्यू जनरेट झाला ते आपल्याला आता पाहायचं आहे. तर मेन तो टॉपिक आहे तो आपण आता करतोय. मित्रांनो म्हणजे एक ऑर्डर आहे ना ती कॅन्सल म्हणजे मी घेतली नव्हती, व्हिडिओ शूट झाला नव्हता काही कारणास्तव, पण म्हणजे एकूण झाल्या सात ऑर्डर आणि आता माझ्या लक्षात आत्ता आलं. तर मित्रांनो दाखवतो, हे बघा आपली हे बघा ह्या साठ प्लस तीस प्लस वीस प्लस वीस ही आजची आणि साठ रुपयाचा बोनस आहे. तो किती ऑर्डर केल्यावर होतो?
पाच ऑर्डर
पाच ऑर्डर केल्यावर तुम्हाला साठ रुपयाचा बो बोनस भेटतो दर दर दिवसाचा.
भेटतो. दिवसभर तर दिवसभरात चार बोनस असतात.
दिवसभरात चार बोनस असतात.
हा, एक सकाळी आठ ते अकराचा असतो, प्लस त्याच्यानंतर अकरा ते चारचा असतो, चार ते सात मधला एक असतो आणि अकरा ते बाराचा एक असतो.
अच्छा. हां. अच्छा. अच्छा. ओके. असे बोनस ठरलेले असतात दिवसाचे. मग दिवसाचा पहिला तुझा हा क्रायटेरिया कंप्लीट होतो आणि त्याचे बोनसचे पैसे तुला मिळतातच.
हा, मिळतं.
अच्छा. तर बघू शकता आजची अमाऊंट म्हणजे दुपारपर्यंतची दोनशे पंधरा रुपये लागलेली आहे. प्लस प्लस आत्ताचा पेट्रोल खर्च म्हटलं तर पेट्रोल आपण कितीचं भर- भरलेलं होतं ते?
दिवसाला अडीचशे तीनशे रुपये लागतात.
अडीचशे ते तीनशे. म्हणजे नाही म्हटलं तर शंभर दीडशे रुपयाचं पेट्रोल आहे ते आत्ता आपण गाडीत भरलेलं आहे. अजून पेट्रोल आहे गाडीमध्ये. अडीचशेचं पेट्रोल भरलेलं होतं. तर आपण कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास अंदाज दीडशे किंवा एकशे वीसचं पेट्रोल खाल्ला गाडीन. आणि आजचा म्हटलं तर दुपारपर्यंतचा जर तुम्ही आठ ऑर्डर जर केलात तर शं जवळजवळ तुमचे प्रॉफिटेबल थोडंफार होईल, पण सध्या म्हणजे सकाळच्या या टायमिंगमध्ये जास्त ऑर्डर पडत नाहीत. संध्याकाळनंतर सात नंतरच, साडेसात नंतरच खूप जास्त ऑर्डर पडत असतात. तर मित्रांनो, असा होता आजचा एक्सपिरियन्स. जर तुम्हाला फुल टाईमचा म्हणजे फुल टाईमचा जर व्हिडिओ पाहिजे असेल, आता हा आपण पार्ट टाईमचा केला, दिवसाचा पाहिजे असेल ना तर नक्की कमेंटमध्ये करून कळवा. तर आपण पूर्ण दिवसभर आपण ऑर्डर बघू आणि किती रेव्हेन्यू जनरेट होईल ते सुद्धा पाहू. तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि हा माझा मित्र आहे, त्याच्यामुळे आपल्याला आजचा व्हिडिओ घ्यायला भेटला, तर धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर चला आपल्याला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.